नमस्कार आपण पाहत आहात एटीव्ही न्यूज बातमी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे प्लेन अपघातात दुःखद राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते अजित पवार यांचे आज सकाळी झालेल्या भीषण विमान अपघातात दुःखद निधन झाले अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे प्राथमिक माहितीनुसार अजित पवार हे एका अधिकृत दौऱ्यावर जात असताना त्यांच्या विमानाला तांत्रिक बिघाड झाल्याने लँडिंगचा प्रयत्न प्रयत्न करण्यात आला मात्र हा अपयशी ठरून विमानाचा अपघात झाला या अपघातात विमानातील इतर काही प्रवाशांचाही मृत्यू झाल्याची माहिती आहे घटनेची माहिती मिळताच बचाव पथकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली राज्यभरात या घटनेमुळे शोककळा पसरली असून राजकीय सामाजिक आणि विविध क्षेत्रातून शोक संवेदना व्यक्त करण्यात येत आहेत अजित पवार यांच्या निधनामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली असून त्यांच्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीची सर्व स्तरातून आठवण केली जात आहे अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या एटीव्ही न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट